नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आता जाऊया सातारा लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी. साताऱ्यामध्ये निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू झालेली आहे. साताऱ्यामध्ये एकूण सोळा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. सातारा लोकसभा मतदारसंघातून पाच जणांनी सोमवारी उमेदवारी अर्ज मागे घेतले, त्यामुळे सोळा उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत, अशी माहिती जिल्हा निवडणूक अधिकारी जितेंद्र दुडी यांनी दिली. चंद्रकांत जानू कांबळे, दिलीप हरिभाऊ बर्गे, दादासो वसंतराव ओव्हाळ व सागर शरद भिसे, विठ्ठल सखाराम कदम यांनी काल उमेदवारी अर्ज मागे घेतले. आनंद रमेश थोरोडे, बहुजन समाज पार्टी, श्रीमंत छत्रपती उदयनराजे प्रतापसिंह महाराज भोसले, भारतीय जनता party, Shashikant Jayantrao Shinde, nationalist Congress party Sharadchandra Pawar गट, प्रशांत रघुनाथ कदम, वंचित बहुजन आघाडी, तुषार विजय मोतलिंग, बहुजन मुक्ती party, Sayaji Ganpat Waghmare, Bahujan Republican socialist party, doctor Abhijit Vamanrao Awade Bichukale अपक्ष, सुरेशराव दिनकर कोरडे अपक्ष, संजय कोंडिबा गाडे अपक्ष, निवृत्ती केरू शिंदे अपक्ष, प्रतिभा शेलार अपक्ष, सदाशिव साहेबराव बागल अपक्ष, मारुती धोंडीराम जानकर अपक्ष, विश्वजित पाटील उंडाळकर अपक्ष, सचिन सुभाष महाजन अपक्ष, सीमा सुनील पोद्दार अपक्ष हे सोळा उमेदवार निवडणुकीच्या सध्या रिंगणामध्ये आहेत. एकंदरीत सातारा लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी पाहता या रणधुमाळीमध्ये भाजपच्या वतीने श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे माननीय शशिकांत शिंदे या दोघांच्यामध्ये खरी लढत होणार आहे. गेल्या दोन ते तीन दिवसामध्ये प्रचाराची रणधुमाळी सातारा जिल्ह्यामध्ये सर्वत्र सुरू आहे. उन्हाचा तडाखा असतानासुद्धा दोन्ही गटाचे उमेदवार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रचाराच्या यंत्रणा राबवत आहेत. त्यामुळे अटीतटीच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार हे सध्या तरी सांगता येत नाही. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.